हे पराठे ना असे मस्त गरमागरम करायचे आणि गरमागरमच खायचे. आणि तुम्हाला मी दाखवते बघा, म्हणजे असा छान हा पराठा असा तयार होतो. बघा सॉफ्ट एकदम पराठा झालेला आहे. आणि बघा असा फुललेला हा पराठा तयार होतो आणि अगदी थोडासा खस्ता असा सॉफ्ट आणि क्रिस्पी असा हा पराठा तयार होतो. मस्त बघा सॉफ्टनेस बघा, पण खाताना तुम्हाला एक क्रिस्प पण जाणवतो या पराठ्यामध्ये. बघा कितीही तोडला तरी तो आरामात तुटतो पराठा. तुम्ही हे एका वेळेस सर्व पराठे लाटून तर पाहिजे तेव्हा गरमागरम भाजून घेऊ शकता. आणि हा बघा हा शेवटचा राहिलेला. जवळपास 8 ते 9 पराठे याच्यापासून तयार होतात आणि दोन दोन जरी खाल्ले ना तरी अगदी पोट भरून जाईल. आतून अगदी मऊ, वरून खुसखुशीत असे हे पराठे तयार होतात आणि एकदम खस्ता लागतात खायला. आणि बघा किती सुंदर रंग या पराठ्याला येतो. पट होणारे हे पराठे अगदी गरमागरम खा, म्हणजे कमी मेहनतीमध्ये अगदी पोटभरीचा तुमचा हा नाश्ता तयार होतो. त्यासोबत खायला हे फोडणीचं दही अगदी अफलातून आहे. म्हणजे सकाळच्या घाई गडबडीत सुद्धा तुम्ही हा एकदम इतका बढिया नाश्ता तयार करू शकता. नमस्कार, सुषमा Healthy Wealthy Recipes and Saladsमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण पोह्याचा मस्त एक प्रकार बनवतो आहे आणि ते म्हणजे पोह्याचे पराठे. म्हणजे कांदे पोहे जसे वाफाळलेले गरमागरम छान लागतात ना, तसेच हे पराठे गरमागरम वाफाळलेले अगदी एक नंबर लागतात. आपण रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी पाहूया. इथे मी मेजरिंग कपाने 2 कप जाड पोहे घेऊन घेतलेले. या पोह्याला चाळून साफ करून घ्यायचं, म्हणजे कचरा असेल तो सगळा निघून जातो. थोडंसं हाताच्या साहाय्याने पण असं बघायचं त्याच्यामध्ये काही आहे का. आता हे पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे आणि आपण याची छान बारीक पावडर तयार करून घेऊ. ही पावडर आपण एखाद्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊ. इथे मी 4 मीडियम आकाराचे बटाटे घेऊन घेतलेले, त्याला धुवून घेतलेलं आणि त्याची सालं काढून घेऊया आपण. या बटाट्याला शिलवून घेतल्यानंतर आपल्याला याचे छोटे छोटे पीस तयार करायचे आहे.
आता याला मी कापून डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्येच टाकून घेते, म्हणजे आपले जास्त भांडे पण खराब होणार नाही. रफली कट करायचे. तुमच्याकडे जर खूप मोठे मोठे बटाटे असेल ना तर 2च घेऊन घ्या. आता त्याच्यामध्ये ह्या 3 हिरव्या मिरच्या आहे, मी थोड्याशा तिखट घेऊन घेतलेल्या, तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. तर त्याचे पण मी थोडे असे तुकडे करून घेते. त्यानंतर हा 1 इंची आल्याचा तुकडा आहे, त्याच्या पाठीमागचे सालं काढून घ्यायचे आणि याचे पण आपण छोटे छोटे तुकडे करून घेऊ. म्हणजे काय होतं ते बारीक चांगलं होतं, म्हणून हे सगळं आपण करतोय. आणि ही थोडीशी कोथिंबीर आहे, म्हणजे कोथिंबीरीच्या काड्याच जास्त आहे याच्यामध्ये, थोडेफार पानं आहे, त्याला पण मी थोडीशी कट करून घेते. थोडं पाव चमचा मीठ घालून घेते. मीठ घातल्यामुळे आपले बटाटे जे आहेत ते एकदम काळे पडत नाही. आणि आता हे आपण मिक्सरला फिरवून याची छान आपल्याला फाईन प्युरी तयार करायची आहे किंवा पेस्ट बनवायची आहे. बघा याची छान अशी प्युरी तयार झाली. त्याच्यामध्ये बटाटे जे आहे असे राहायला नको, सगळं फाईन बारीक व्हायला पाहिजे. आता आपण हे बाजूला ठेवून देऊया आणि हे जे आपलं पोह्याचं पावडर आहे ना त्याच्यामध्ये आपण काही आता मसाले घालून घेऊ. आपण हे सगळे मसाले पोहे खायच्या चमच्याने टाकून घेऊया. तर 1 चमचा जिरे आहे, अर्धा चमचा हळद, पाऊण चमचा मिरची पावडर आहे, कारण मी इथे तिखटवाली हिरवी मिरची पण घातली, तुम्ही तुमच्या चवीने टाका. साधारण पाव चमचा हिंग असेल आणि 1 चमचा ओवा आहे. तर ओव्याला मी थोडंसं हातावरती घासून टाकते, म्हणजे त्याचा फ्लेवर जो आहे तो छान येतो त्याच्यामध्ये. चवीनुसार मीठ घालून घेऊया. मी 1.5 चमचा टाकून घेतलेला. आता 2 चमचे तेल घालून घेऊ आणि ही बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. तर आपण याला सगळ्याला व्यवस्थित पहिल्यांदा मिक्स करून घेऊ. आणि आता त्याच्यामध्ये ही बटाट्याची पेस्ट टाकून आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर थोडीशी राहू देते मी, सगळी टाकून घेत नाही. आपण जेव्हा बटाट्याची पेस्ट तयार केली ना तेव्हा कुठलंही पाणी आपण त्याच्यामध्ये घातलं नाही, असंच केलेलं. कधी कधी बटाटे छोटे मोठे असते ना तर तेव्हा पेस्ट तुमची कमी होऊ शकते, तर अशा वेळेस तुम्ही थोडंसं पाण्याचा वापर करू शकता, म्हणजे त्याच पॉटमध्ये थोडंसं पाणी घालून त्याच्यामध्ये टाकायचं. हे जे पीठ आहे ना तर खूप असं टाईट भिजवून नाही घ्यायचं, थोडंसं सॉफ्टच भिजवायचं, कारण पोहे थोडंसं पाणी ॲब्सॉर्ब करून घेते. मग बघू शकता म्हणजे बरोबर लागलेलं आहे, अगदी थोडंसं असं चिपकून आहे या भांड्याला, नाहीतर तेवढं आपल्याला मिश्रण याला लागलं भिजवायसाठी.
थोडंसं मी याला मळून घेते चांगलं. बघू शकता असं खूप टाईट नाही आणि खूप लूज नाही, अशा पद्धतीने हे भिजवलं गेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण कमीत कमी 10 मिनिट तरी याला असंच रेस्ट देऊ. पराठ्यासोबत खायला फोडणीचं दही करून घेऊ. तर त्यासाठी आपण दही घेऊन घेऊया. त्याच्यासोबत सिंपल दही पण खाऊ शकता किंवा तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने याला तडका पण लावून घेऊ शकता. आता आपण हे थोडंसं फेटून घेऊ, असं छान एकजीव होतं. दही फ्रेश घ्यायचं, खूप आंबट नको. मी अगदीच ताजं दही आहे, घरीच रात्री लावलेलं. मी आमच्या चवीनुसार साखर घालून घेते, तुम्ही अवॉइड पण करू शकता. आणि चवीनुसार मीठ. आता हे मिक्स करून घेऊ, तोपर्यंत साखर आणि मीठ विरघळेल आणि आपण फोडणीची तयारी करू. आता या पॅनमध्ये छोटा 1 चमचा तेल घालून घ्यायचं, अर्ध्या चमच्याला पण कमी मोहरी घालून घेऊया आणि मोहरीला तडतडू द्यायचं आहे. अगदी 1 पिंच फक्त हिंग टाकायचं आहे. मोहरी बघा छान तडतडत आहे. गॅस इथे बंद करून द्यायचा आणि आपण त्याच्यामध्ये हे जिरं घालून घेऊ. तर अर्ध्या चमच्याला कमी जिरं आहे, जिऱ्यालाही चांगलं फुलू द्यायचं. 5-6 कढीपत्त्याची पानं आहे ती पण टाकून घेऊ. तेलाचं टेम्परेचर कमी झालं की त्याच्यानंतर हे अर्धा चमचा काश्मीरी मिरचीचं पावडर आहे ते थोडंसं आपण मिक्स करून घेऊ. म्हणजे ते तेल थोडंफार गरम आहे आपलं, तर त्याचा जो कच्चेपणा आहे तो निघून जातो. आणि ही फोडणी आपण या दह्यावरती घालून घेऊ. अशी ही फोडणी या दह्यावर घातली की वाह, काय स्वाद येतो त्याचा, लाजवाब. या तडक्याच्या भांड्याला भरपूर तडका लागलेला असतो, त्याच्यामध्ये थोडंसं दही घालून घ्यायचं आणि हे पण आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. आणि आता त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची, सुपर. आणि तुम्हाला एक सांगायचं राहून घेतलेलं, मी याच्यामध्ये ना पाव चमच्याला पण कमी हळद घालून घेतलेली. आणि आता हे हलक्या हाताने छान मिक्स करून घ्यायचं. आपल्या इथे दही पण तयार आहे. चला आपण आता पराठ्याकडे वळूया. म्हणजे या पिठाला ना जवळपास 15-20 मिनिट झालेले आहे. आता थोडंसं आपण हाताच्या साहाय्याने हे छान मळून घेऊ. आणि हे एकदा चांगलं मळून घेतलं की त्याच्यामध्ये आपल्याला आता पराठे लाटायसाठी तुम्हाला पाहिजे तेवढा गोळा तुम्ही घ्यायचा, म्हणजे तुम्हाला किती मोठे पराठे करायचे आहे त्यानुसार हा गोळा जो आहे तो व्यवस्थित हाताने छान असा गोल गोल करून घ्यायचा. आणि हे बाकीचं जे आहे ते झाकून ठेवून द्यायचं. तर याला मी हे पिठाचं घोळण आहे, म्हणजे कणकेचं घोळण आहे, त्याच्यामध्ये घोळून घेतलेलं. आणि थोडंसं हाताच्या साहाय्याने आपण याला एक्सटेंड करू आणि याचा पराठा लाटून घेऊ.
तुम्हाला वाटलं असं चिपकत आहे तर थोडंसं परत घोळून घेऊन घ्यायचं, लावायचं त्याला. तर पराठा आहे त्याच्यामुळे खूप पातळ असा मी करणार नाही, जाडसरच करून घेते. हा पोह्याचा पराठा आहे त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता बाजूला जे आहे अशा ह्या क्रॅक्स येतात, हे एकसारखे आपल्या पोळी जशी करतो ना तसं येत नाही. तर बघा हा पराठा मी एवढा लाटून घेतलेला आहे. तर तुम्ही हा असाही भाजून घेऊ शकता, पण इन केस तुमच्याकडे वेळ असेल किंवा तुम्हाला थोडंसं मुलांना वगैरे द्यायचं आहे, मुलांना काय आहे ना की थोडीशी अशी चांगली वस्तू दिसली की खायची त्यांची इच्छा होते, तर त्याच्यामुळे असं थोडं एकसारखा गोल गोल शेप यायसाठी मी हे डब्याचं झाकण घेतलेलं आहे आणि त्या झाकणाने हा पराठा तयार करायला बघू शकता. आणि तुम्ही बघा पराठा असा थोडंसं जाडसर मी करून घेतला, खूप पातळ नाही आणि खूप जाडा पण नाही. तर अशाच पद्धतीने मी हे सगळे पराठे करून घेते. हा पराठा शेकून घेऊ आणि अशाच पद्धतीने मी बाकीचेही पराठे करून घेते. आणि हे उरलेलं असतं ना त्याचे परत आपण पराठे बनवू शकतो. आता पराठा शेकायचा आहे आपल्याला, तर इथे मी गॅसवरती तवा ठेवून दिलेला, सो मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. आता त्याला आपण दुसऱ्या बाजूने पलटवून घेऊ. तुम्हाला वाटलं असं तर तुम्ही याच्यावरती तेल पण घालू शकता सुरुवातीला, पण याच्यावर तेल घालून घेऊ वरून. आता हे तेल आपण सगळीकडे स्प्रेड करून घेऊ. आता ज्या बाजूने तेल लावून घेतलेलं ती बाजू आपण खाली घेऊ. आता आपल्याला याही बाजूनी तेल लावून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी तेल टाकून आपण आता याला शेकून घेऊ. आपण थोडं स्प्रेड करून घेऊ. थोडंसं याला प्रेस करायचं म्हणजे सगळे एजेस प्रॉपर जे आहे ते भाजले जातात. आणि बघा असं छान फुलतोय ना आपला पराठा. तर या बाजूनी पलटवून घेऊ. बघू शकता छान शेकल्या गेलेला आहे हा पराठा या बाजूनी मस्त. त्याला पण थोडंसं आपण दाबून घेऊ. आणि बघा या पण बाजूनी छान आपला पराठा मस्त शेकल्या गेलेला आहे बघा. आणि आपण आता असे सगळे पराठे तयार करून घेऊ. तर तुम्ही चेंज म्हणून हे पोह्याचे पराठे एकदा नक्की ट्राय करा आणि आवडले तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.